की यार महाराजांवर कधी असं काही येईल का? बॉलिवूडचा एक प्रॉब्लेम आहे.
कवी कलशांची जी भूमिका आहे, नाटक तर आत्ताही करतात, तो सीन नसावा या सिनेमात.
नाटक अजूनही करतात आणि तो पळून तर नाही ना जाणार किंवा तो सुटला तर मारेल सगळ्यांना.
शेजारी एक लहान मुलगा आणि त्याची आई दोघांना मिठी मारून रडत होते. त्यांच्यात ती हिंमत नव्हती सिनेमा बघितल्यानंतर. थोडक्यात आपल्यासारख्या तरुणांचं रक्त सळसळलं पाहिजे पुन्हा.
मित्रांनो, the mirror films Alibag या युट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत आपल्या बीव्हीएम थिएटर अलिबागमधलं जे आपलं मल्टीप्लेक्स आहे तिथे, आणि साडेपाचचा म्हणजे पावणे सहाचा शो जो हाऊसफुल होता आणि त्याच्यानंतर साडेनऊचा शो देखील हाऊसफुल आहे. आता जी सगळी मंडळी येणार येणार आहे त्यांना आपण विचारणार आहोत की काय त्यांच्या भावना होत्या ही फिल्म बघितल्यानंतर.
खूप छान, खूप सुंदर, खूप सुंदर,
छान वाटलं, छान वाटलं एकदम.
त्यांनी देशासाठी किती केलं म्हणजे त्या आपला प्राण पण घालवला.
नाही, रिअल मध्ये आता बघितलं तेव्हा कसं झालं असेल.
Vicky Kaushal is great.
काय म्हणतात, फिल्म पाहून आलात बाहेर तुम्ही?
हो, खूप प्राऊड फील होत आहे, अभिमान वाटतोय.
खूप चांगला होता पिक्चर पण.
अंगावर काटे दर क्षणाला येतो.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर
महादेव. नमस्कार, मी प्रकाश सप्रे.
नमस्कार, मी रणजित घरत.
मित्रांनो, आज the mirror films Alibag या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन सेगमेंट घेऊन आलोय. खऱ्या अर्थाने
त्या सेगमेंटमध्ये आपण नवीन नवीन येणारे जे फिल्म्स असणार आहेत त्या फिल्म्सचा रिव्ह्यू करणार आहोत. मुख्य म्हणजे हे सेगमेंट सुरू करण्यासाठी आम्हाला जे निमित्त सापडलं ते म्हणजे आपल्या छाव्याचं.
आणि छावा चित्रपटाचा रिव्ह्यू, खऱ्या अर्थाने रिव्ह्यू नाही म्हणता येणार, तर आपला ज्वलंत आणि धगधगता इतिहास हा कशा पद्धतीने या माध्यमातून, चित्रपटसारख्या चित्रपटाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तो कशा पद्धतीने पोचला जातोय, कोणाला आवडतंय कोणाला नाही आवडत, किंवा ह्या सगळ्या गोष्टी, हेच रिव्ह्यू असतं की आपण एखादी बघितलेली गोष्ट तुम्हाला कितपत पटते किंवा चांगली वाटते, किंवा आपल्या महाराजांचा हा इतिहास हा जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा, हाच आमचा दोघांचा हा एक प्रयत्न आहे.
एक गोष्ट आठवते की जेव्हा म्हणजे दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट असेल की जेव्हा आपण वाचत होतो किंवा नाटकातून सिरियलमध्ये पण महाराजांच्या बाबतीत फार काही येत नव्हतं, म्हणजे संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलतोय मी फक्त, की येत नव्हतं काही, तेव्हा आपण एक नाटकात काम करणारे, चित्रपटात काम करणारे किंवा ह्या फील्डशी निगडीत असलेली माणसं आहोत म्हणून आपलं नेहमीच चर्चा व्हायची की यार महाराजांवर कधी असं काही येईल का, किंवा करायला ठरवलं तर ते झेपेल का, आणि मग हे असं शिवधनुष्य कोण पेलवेल
बरोबर, पेलवेल. बरोबर. जे आपले छावाचे डिरेक्टर आहेत लक्ष्मण उत्तेकर, त्यांचं <laughs> त्यांचं खऱ्या अर्थाने कौतुक करण्यासारखं आहे.
त्याच मुद्द्यावरती येत होतो,
काय सिनेमा बनवलाय.
प्रेक्षक म्हणून मी पहिली माझी मत मांडतो की आधी खूप हिंदीमध्ये आपल्या हिस्टॉरिकल विषयांवरती सब्जेक्ट ह्या विषयावरती सिनेमे आले, पण भीती काय वाटत होती माहिती आहे जेव्हा छावा अनाऊन्स झाला किंवा येत होता, कारण की ना बॉलिवूडचा एक प्रॉब्लेम आहे, लव्ह स्टोरी आणण्याच्या नादामध्ये बॉलिवूडनी खूप चांगले चांगले सब्जेक्ट काय म्हणता येईल संपवले.
हम्म. अगदी
पण मला इथे मॅडॉक ह्या प्रोडक्शन हाऊसचं खरंच कौतुक का करावं असं वाटतं की त्यांनी ही फिल्म बनवत असताना उगाचच कुठे लव्ह स्टोरी दाखवलेली नाही.
संपवले, करेक्ट. प्रोडक्शन हाऊसचं. हम्म. नाही नाही नाही.
ही भीती मनामध्ये माझ्या नक्कीच एक प्रेक्षक म्हणून होती.
अर्थात अर्थात.
आणि हा पहिला आपण बोलूया की मॅडॉकची आपण एक प्रोडक्शन बाबतीत बोलूया, कारण की
हम्म. प्रोडक्शन हा खऱ्या अर्थाने आमच्या जवळचा विषय आहे, because of line producer आम्ही दोघंही काम करतोय अलिबागमध्ये गेले पंधरा वर्षापासून आणि काही सिनेमे इकडे किंवा कमर्शियल ज्या पण मोठ्या गोष्टी इकडे होतात शूट, त्याचं सगळं मॅनेजमेंट आमच्या प्रोडक्शनकडे असतं.
एक्झिक्युशन सगळं the mirror films Alibag हे करत असतं, त्यामुळे प्रोडक्शन या विषयावरती सुरुवात करावी अशी मला वाटली.
हम्म. अगदी अगदी चालेल.
तर नक्कीच काय सांगू, प्रोडक्शन म्हणजे फक्त पैसा नसतो. प्रोडक्शन म्हणजे प्रोडक्शनमध्ये सगळ्याच गोष्टींचा अंतर्भाव असतो आणि ते सगळं करत असताना मॅडॉकनी मॅडॉक मला असं एक प्रोडक्शन नाही वाटलं, एक व्यक्ती वाटली. हे प्रोडक्शन जेव्हा शूट झालंय, सगळं जे काय चित्रीकरण झालंय त्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींचा इतका विचार केलेला आहे.
हम्म.
बऱ्याचदा गणित फसतं कुठे, आर्टिस्ट खूप चांगले काम करत असतात, तुमच्याकडे कॅमेरे खूप चांगल्या पद्धतीचे असतात, तंत्र खूप चांगल्या पद्धतीचं असतं, पण हे सगळं करत असताना व्ही एफ एक्समध्ये मोठ्या मोठ्या फिल्म फसलेल्या अडकल्यात अडकलेल्या बघितल्यात, पण मला छावामध्ये तसं कुठेच जाणवलं नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. जाणवलं नाही. अगदी तो सिंहाचा जो सीन आहे त्याच्यात तो सिंह खोटा वाटतच नाही, अगदी खरोखरचा वाटतो तो.
हा,
क्या बात आहे.
ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा देखील विचार, म्हणजे व्ही एफ एक्सवरती खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे, एकदम उत्तम दर्जाचं व्ही एफ एक्स.
बरोबर.
त्यानंतर प्रोडक्शन व्हॅल्यू तर काय, म्हणजे आता सगळ्याच बाबतीत बोलायचं गेलं तर फिल्म त्यांनी अशी बनवली आहे की ज्याच्यामध्ये उच्च प्रतीचं तंत्र वापरलंय, पण ते तंत्र त्यात दिसत नाही, ती कला म्हणून दिसतं ते.
हम्म. कला दिसते. वा. सिनेमाच्या एकंदरीत कास्टिंगबद्दल आपण पहिलं बोलूयात. प्रोडक्शन वाईज तर <laughs> कास्टिंगवरती म्हणजे मला कुठेच असं वाटलं नाही, पण खूप खूप ठिकाणी असं वाटलं की जिथे जिथे मराठी ॲक्टर्स आपले दिसत होते, ती एक अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या सिनेमाचा भाग म्हणून आपले मरा मराठी ॲक्टर दिसत होते.
तू सांग, तुला कोणा बाबतीत पहिलं बोलावं असं वाटतंय? खरं
संतोष जुवेकर होते, त्यानंतर मला वाटतं हे ज्यांच्यावर आपण आत्ता काम करतोय सिरियलमध्ये,
हो, आपले कोलटकर, म्हणजे बाळाजीरावजी चिटणीस यांची भूमिका त्यांनी केलेली आहे.
कोलटकर, हां कोलटकर त्यांनी केली आहे, बरोबर. तर हे हे सगळे मला वाटतं की अजून काही सरदार हा नाही दिसायला पाहिजे होते.
अजूनही खूप सारे मराठी चेहरे होते, पण मला एक गोष्ट जी हा
माझं असं म्हणणं आहे की खूप तगडे आर्टिस्ट आपल्याकडे आहेत ते.
किंवा आपले नीलकांती पाटेकर होत्या, जे धारावांची त्यांनी भूमिका केली उत्तम, म्हणजे फार कमी डायलॉग, छोटे छोटे सीन, पण त्याच्यामध्ये त्यांचा प्रेझेन्स हा खूप चांगल्या पद्धतीने जाणवतो.
हा नीलकांती सुंदर छोट अख्ख्या थिएटरमध्ये एका डायलॉगला लाफ्टर आला होता, जो आपण आजच आम्ही अनुभवला, जो होता
हा, आलं लक्षात मला.
मुडदा बसवला त्या औरंग्याचा.
मुडदा बसवला त्या औरंगजेबाचा, ह्या डायलॉगला लाफ्टर होता नीलकांती पाटेकरांच्या. तर तो एवढी छोटीशी भूमिका पण ती सुद्धा लक्षात राहते. बरोबर. अ, अजून कवी कलशांची जी भूमिका आहे तर म्हणजे त्या आर्टिस्टबद्दल तर इतके त्यांची गोष्टी बघितल्यात नंतर जे आपण, पण खूप कमालीचे ॲक्टर ते, कुमार सिंग असं समथिंग काहीतरी नाव आहे त्यांचं.
हां.
अ, त्यानंतर अ, सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट, खूप लोकांचं असं म्हणणं होतं की अ, रश्मिका मंदाना का,
हो.
पण स्क्रीनवरती आल्यानंतर त्यांच्याबद्दल आदरच दिसतो की अ, आपल्या अ, स्वराज्याच्या अ, राणी सा राणीसाहेब आहेत त्या, आणि खूप सुंदर त्यांचे डोळे बोलके आहेत.
सीन आपल्याला आठवतो ज्याच्यामध्ये त्यांनी काम केलं की बाळाजी आवजी चिटणीस आणि त्यांच्या समोर येतात आणि तो जो लखोटा त्यांच्यामार्फत लिहिला जातो जो सोयराबाईंनी सांगितलेला असतो, पण नुसत्या डोळ्यातूनच ती ते बोलते सगळं.
हम्म. लिहिला जातो. हम्म, हम्म.
आणि तेव्हा स्वतः जे आपले जे कोल्हटकर काम करतात ते चिटणीसांचं, ते ते त्या एका डोळ्यांच्या तिच्या रिएक्शनवरती धाक जो दिसतो ना, म्हणून ती रश्मिका मंदाना तिथे पाहिजेच होती हंबीरराव मोहिते.
वा. हम्म, हम्म. धाक. हम्म. पाहिजे पाहिजे.
आणि ते खूप कमी डायलॉग्समध्ये, खूप कमी सीन्समध्ये आशुतोष राणासारखा तो स्वतः एक ग्रेट परफॉर्मर आहे, तो खूप चांगल्या कविता सादर करतो,
हो. नाटक तर आत्ताही करतायत.
नाटक अजूनही करतात. आणि ते तर त्यांनी जे परफॉर्म केलंय ना की अप्रतिम दर्जाचं, म्हणजे ते तो जो एक बॅकबोन होता आपल्या स्वराज्याचा, ते त्यांनी खूप आशुतोष राणांनी खूप चांगल्या पद्धतीने दाखवला असं मला वाटतं.
I think रावण म्हणून नाटक आहे त्यांचं. हम्म. बरोबर. औरंगजेबाची जी भूमिका साकारली आहे अ, अक्षय खन्ना यांनी, तर म्हणजे खरोखरच औरंगजेब आहे तो असं वाटतंच आपल्याला.
एक मी ना खूप साऱ्या सिरियल वगैरे नाही बघत आहे, मी सिरियल नाही बघत आहे, फिल्म्स नाही बघत आहे, पेंटिंग्स खूप साऱ्या बघितल्या ज्याच्यामध्ये औरंगजेबाचे ती बऱ्याचशा पेंटिंग्समध्ये तो असा वाकलेला कमरेतून, कारण की तो जेव्हा इथे महाराष्ट्रात ये यायला निघाला तेव्हा तो खरंच वय त्याचं थकलेलं होतं, वय झा होत आलं होतं त्याचं.
हम्म. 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 थकलेला होता.
आणि बऱ्याचशा पेंटिंग्समध्ये तो तसाच आहे, अंगाने तो थोडासा बारीकच आहे, त्याच्यानंतर वाकणं त्याचं, त्याच्या हातामध्ये ती जे विणकाम जे करायचं ते, कारण का त्या टोपीचं गणित कसं होतं त्याचं, तो पाच वेळाचा नमाजी होता, एक प्रकारे फकीरी त्यांनी पत्करलेली होती.
ओके. टोपी. हम्म, हम्म.
फकीर जसे आपल्याकडे संत असतात तसे त्यांच्यामध्ये फकीर असतात, तर ती फकीरी पत्करली होती.
हम्म.
पण इतका मोठा बादशाह असूनही तो त्याच्यातून असं काय म्हणता येईल ते की अय्याशी जीवन तो जगला नाही कधी.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं, त्या टोप्या विकून तो जे पैसे येतील त्या पैशातून त्याचं स्वतःचं खाणं व्हायचं असं माझ्या वाचनात आलेलं आहे.
बरोबर.
आणि तसं इतक्या मोठ्या प्र म्हणजे एककडे फकीरी घेतलेला बादशाह आणि पुऱ्या हिंदुस्थान काय अफगाणिस्तान वगैरे त्या साईडचे पण सगळे जे प्रदेश आहेत ते पण त्याच्याच आधिपत्याखाली होते.
हम्म.
म्हणजे त्यावेळेला इतका मोठ्या बादशाचं कॅरेक्टर औरंगजेब हे जे आहे, इतकं मोठं वलय असलेलं कॅरेक्टर हे अक्षय खन्नानी खूप सुंदर केलं.
हम्म. खूप सुंदररित्या पार पडलं, खूपच.
म्हणजे तू त्याचे बारकावे सांगावेस असं मला वाटतं की ते बोलत असताना.
मस्त. मग ते ब- मला त्याची ती जी बसण्याची एक पद्धत होती, म्हणजे थकलेला, हरलेला की आता काहीच नाही होऊ शकत, तर ह्या गोष्टी खूप सुंदर होत्या.
हां,
त्याचं बॉडी लँग्वेज खूप सुंदर होतं. सगळ्यात महत्त्वाचं मला अजून त्याच्यामध्ये अं, म्हणजे हा अर्थात नंतरचा पार्ट आहे आपला, पण मला बोलावं असं वाटतं कारण बेसिकली त्यांचं जे मेकअप जो मेकओव्हर केला होता तो खूप सुंदर केला होता.
हो, हां, ते ते सुरकुत्या दिसणं
अगदी हातांपासून हा सुरकुत्या दिसणं, चेहऱ्याचं गालपड ते बसणं आणि त्यात त्यांचे डोळे छान खूप.
आणि हा
म्हणजे मेकअप डिपार्टमेंटचं खूपच कौतुक आहे. कॉस्ट्युम डिपार्टमेंटमध्ये म्हणजे त्या वेळेसचं जे कॉस्ट्युम होत असेल, म्हणजे एक एक सीनमध्ये त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये महाराज सगळ्यांना अ, हे अ, काय म्हणतात, युद्धाला जायच्या आधी जेव्हा औरंगजेब इकडे आला अ, त्यावेळेस सगळ्यांना ते चेअरअप करत होते.
एखाद्या युद्धासाठी जाताना जे स्फुरण आलं पाहिजे.
हम्म. हां, ते जे त्यां त्यांच्यामध्ये एक एनर्जी भरत होते महाराज आणि त्यावेळेसचा सीन आहे. त्याच्यामध्ये जो सगळ्यांचा एक तो असा कलरफुल जो कॉस्ट्यूम दिसलाय ना, तो खूप सुंदर. महाराज मध्ये आहेत आणि सगळे मला वाटते जवळजवळ तिथे पाचशे, सहाशे, सातशे ज्युनियर असावे आणि ते सगळे असे कलरफुल याच्यात खूप सुंदर दिसत आहेत.
हो हो हो. आणि नुसते ज्युनियर म्हणून नव्हते ते, तर प्रत्येकाची ती व्यवस्थित काळजी घेतली होती की हे कॅरेक्टर आहे, हा एक सरदार आहे, हे फार महत्वाचं होतं.
अगदी. अगदी. सरदार आहे, बरोबर. अगदी. तर कॉस्ट्यूम डिपार्टमेंटनी खूप सुंदररित्या अ, काम केलं होतं. बुऱ्हाणपुराचं जळायचा सेटअप किंवा महाराजांचं म्हणजे आपला रायगड, सुंदर, एकदम सुंदर सेट डिझाईन.
राय हा मग ती त्याच मुद्द्याकडे मी येत होतो की तू जे बोललास आता रायगडवरती तो आणलंस आपला मुद्दा.
हां, हां.
एक सीन आहे ज्याच्यामध्ये मग ते कळतं की हे महाराष्ट्रातलं आहे, हे महाराष्ट्रातली बांधणी आहे, हे महाराष्ट्रातली बनावट आहे.
हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचं ते की सोयराबाई गॅलरीमध्ये उभ्या आहे आणि त्या गॅलरीला लाकडी गराद्या आहेत अशा, आणि तसा तो हे आहे आणि तो ती फ्रेम लागते आणि तेव्हा कळतं की अरे त्यावेळेचं लाकूड काम जे आपल्या सगळ्या किल्ल्यांवरती अशा पद्धतीचं लाकूड काम होतं, पण त्याची डिटेलिंग एवढी सुंदर होती की ते वाटतं हे माझ्या महाराष्ट्रातलं आहे, त्याही पलीकडे जाऊन हे माझ्या रायगडमधलं आहे.
हां. हं. जो येतो. हां. हं. वाह!
आणि ते जाणवतं ते काळं लाकूड ते दिसणं आणि ते बाकीचं ठीक आहे सगळं सदर बिदर, पण अशी फ्रेम जी लागणं की त्याच्यामध्ये ह्या गोष्टी दिसतात, ते मराठी पण तिथे जाणवलं पटकन.
बरोबर. अगदी. सुंदर. अ, ज्याच्यामध्ये अ, महाराजांना अ, पहिल्याच सीनमध्ये ज्या सिंहाची जी लढाई होते, म्हणजे तो सेट डिझाईन ज्या पद्धतीने केलाय की महाराज खाली पडतात, म्हणजे अप्रतिम.
हां हां हां
म्हणजे काही वेगळा अ, जसं आर्ट डिरेक्टर कशा पद्धतीने बनवलं असेल हे आपल्याला माहिती नाही खऱ्या अर्थाने, पण जे पण ज्या पद्धतीने केलंय की तिथे जसं तो एक चाप खेचल्यानंतर ते खाली पडतात आणि खाली पडल्यानंतर ते इतक्या फुटावरून खाली पडतात, ते किती खोल कशा पद्धतीने ती विहीर होती काय होतं ते माहीत नाही आपल्याला, पण सेट होता, पण तो खूप
हा किंवा सेट असेल तो, किंवा तो क्रोमा क्रोमा फील्ड असेल ती, असं समजूया.
पण तो खूप सुंदर होता, जे पण हां खोटं वाटत नव्हतं.
सुंदर, ते कुठेच खोटं वाटत नव्हतं. तर आता तो मुद्दा छेडलाच म्हणून मी सांगतो की बऱ्याच ह्याच्यामध्ये संभ्रम होते की अरे नक्की किती जण जर बोलायचे, अरे ना कोणी बघितलंय वाघाचा जबडा फाडला की नाही किंवा सिंहाचा जबडा फाडला की नाही, नक्की काय माहिती महाराष्ट्रात कुठे वाघ होते, असे पण प्रश्न झाले.
हम्म. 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 हम्म.
चर्चा झाल्याच पाहिजे, तेव्हा पृथक्करण होतं आणि त्याच्यातून काहीतरी चांगलं बाहेर पडतं.
<laughs> करेक्ट.
तर मला पण वाटायचं अरे महाराष्ट्रात पट्टेवाला वाघ किंवा एक तर बिबट्या, मग सिंह कुठून आला?
हम्म. हम्म. बरोबर.
तर त्याला एक खूप चांगलं उत्तर जे ह्या फिल्मने दिलं छावाने, की महाराज गेलेतच कुठे, बुऱ्हाणपुरात, खूप मोठं शहर औरंगजेबाचं, तर गीर हे जंगल त्याच्यामध्ये सिंह आहेतच.
हम्म.
हे एक त्याला बोलतात की लॉजिकल उत्तर मिळतं की हा बाबा तिथे सिंह आणूच शकतात.
बरोबर.
आणि त्याच्यावर अजून एक उत्तर मला असंच मिळालं किंवा पूर्वी राजे महाराजे सिंह, हत्ती, घोडे हे सगळे जाणायचे.
हम्म.
म्हणजे जसे तू पटकन बोलता बोलता बोललास की रायगडावरती नाही हत्तीचं पिल्लू पहिलं नेलं, मग तिथे ते मोठं झालं, तर त्यावेळेला ते शक्यच होतं.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे ह्या गोष्टींना देखील एक मेकर म्हणून त्यांनी उत्तर देऊन टाकलं की तुम्ही त्याच्यावरती शंकाच घेऊ नका की महाराजांच्या समोर नक्की सिंह आला होता का वाघ आला होता.
<laughs>
हा बाबा सिंह आला होता, तर त्यांनी सिंह आला होता आणि त्याने त्यांनी जबडा फाडला आणि आपला राजा तेवढा होताच.
बरोबर. हो हो अगदीच. तर ह्या मुद्द्यांकडे वळल्यानंतर मला असं वाटतं की सगळ्यात अजून महत्त्वाचा मुद्दा आहे, सिनेमा म्हटल्यानंतर त्याचं पार्श्वसंग संगीत आणि संगीत ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या
करेक्ट आहे, तो खूप महत्वाचा आत्मा आहे,
आत्मा आहे त्याचा. पण ते इतक्या मोठ्या माणसाने केलं की त्यांच्याबद्दल आपण बोललं म्हणजे लेजंड.
लेजंड म्हणजे.
ए आर रहमान सरांनी ते म्युझिक दिलेलं आहे आणि खूपच कमालीचं सुंदर म्युझिक आहे. तुला काय वाटतं याच्याबद्दल?
माझं खूप जणांच्या कमेंट अशा होत्या की मग अरे ते म्युझिक असं का, मराठी पण नाही वाटत आहे, किंवा मग त्यांनी खूप असे अरेबिक टोन वापरले सगळ्या ह्याच्यातमध्ये, मग आपल्याकडची वाद्य आणि आपल्याकडच्या गोष्टी का ना त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
तर हे सगळं असताना त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक हे मला कॅरेक्टर म्हणून जाणवलं. माझं मत सांगतोय मी, मी हे कोणाच्यावर कमेंट नाही करत, हे माझं जाणवलेलं किंवा मला त्याच्यातून उमगलेली गोष्ट सांगतो की ए आर रहमान साहेबांनी जे म्युझिक दिलंय ना, जे अरेबिक म्युझिक थोडंसं वाटतं असं बरीच जण म्हणतात, ते थोडेसे त्याच्यात ते आलाप आहेत जे, तर ते मला ती मुघल सल्तनत वाटते.
असं नाही की अजय अतुल मराठी आहेत म्हणून मी बोलतोय, पण अजय अतुलच्या म्हणजे त्यांचा एक वेगळा ऑरा वेगळा आहे. जर ते असते तर माझ्या मते अजून म्युझिक भावलं असतं, मला तरी ॲटलिस्ट हे मला वाटते. टेकिंग वाईज लढाईचा सीन होता त्या ह्याच्यामध्ये मला वाटतं राजवाड्यामध्ये होता का तो, वाड्यामध्ये जे तिथे महाराजांना पकडतात, तर तिकडे सगळे सैनिक आपली ढाल वरती करतात आणि खालून लढाई चालू असते.
कुठे? हा, म्हणजे तो त्या त्या क्लायमॅक्सवरती आपण फार एक वेगळा मुद्दा घेऊन बोललं पाहिजे असं मला वाटतं.
तर तो बोलूया बोलूया, पण मला तो जास्त भावला होता, तो टेक मला म्हणायचं थोडक्यात बेसिकली.
हा, म्हणजे तू तो टेक भावला होता.
असे बरेचसे टेक आहेत त्याच्यामध्ये.
तर मग तसंच आता त्याच अनुषंगाने एक गोष्ट आठवते मला, बुऱ्हाणपुरावरती महाराजांनी हल्ला केला लुटण्यासाठी ते सगळं, कारण की ते खूप मोठं शहर होतं आणि ह्यांनी ते घोडे आतमध्ये येऊ नये म्हणून ते खांब आले, बरोबर.
हम्म. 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 हां हां
ग्लिम्स आपण बोलूया की एक खूप चांगले चांगले वाव, हा वाव एलिमेंट कसे बसतात ते, की हे इमॅजिन नव्हतं केलं की महाराजांनी घोडा वरतून उडी मारून पलीकडे नेला, ओके.
कंपाऊंड गेट, हां अशा टाईपचं. बरोबर.
पण आता बाकीचे कसे काय सैन्य सैन्य तर बाकी आहे पलीकडे.
हम्म.
तर त्यावेळेला जो हा दिग्दर्शकाचा वाखाणण्याजोगी गोष्ट आहे ती की सगळे, हा विजन आहे त्याचं की ते सगळे सरदार त्या खांबांच्या खाली जातात, आडव्या खांबांच्या खाली ढालीवरती करतात आणि इमॅजिन नाही करू शकत.
विजन. हम्म.
पण मराठ्यांचं युक्ती पण किती चांगली होती इथे दाखवलं की सगळ्यांनी ढालीत पकडल्या आणि त्याच्यावरून घोडे सगळे गेले.
युक्ती. बरोबर. वा.
आता ह्याला तुम्ही काय असं बोलू शकत नाही की हे कशाला दाखवलं, पण ते भावतं, मनाला भावतं.
भावतं भावतं. पण अशा मला असं वाटतं की पुन्हा विषय तोच येतो की इतिहास वाचून बघितल्यानंतर आपल्याला कळतो आणि वाचल्यानंतर स्वतःचं एक इमॅजिनेशन असतं.
करेक्ट.
तसं अर्थात डिरेक्टर लक्ष्मण उत्तेकरांचं जे काय व्हिजन होतं ते ज्या पद्धतीने प्रोडक्शन वाईज मांडलंय डिरेक्टरनी, संपूर्ण टीमनी जी काय मेहनत केली आहे, कमाल, वाखाणण्याजोगी आहे ते.
टेकिंग वाईज मुद्दा बोलतोस म्हणून म्हणून आपण येऊया थोडं आपल्या संभाजी महाराजांचं कॅरेक्टर केलेले विकी कौशल, की संभाजी महाराजांचं वर्णनच आहे सहा फीट हाईट, अफजलखानापेक्षा ते ताकदवान असं बोललं गेलेलं आहे, वाच लिखाणात आलेलं आहे, वाचनात आलेलं आहे लोकांच्याकडून.
विकी कौशल
आणि हे सगळं दाखवत असताना त्यांना लागलेले सगळे जे लो अँगल, आणि लो अँगलमध्ये त्यांचं ते मला जे सगळ्यात जास्त भावलं की हा पोर्शन मानेचा आणि ती दणकट अशी ती मान, ते खांदे आणि त्या ह्याच्यात ते इतका प्रचंड बलदंड असा देह, म्हणजे बोलायचं की ते पार वाकवले सरळ करायचे, इतकं ते असं त्यांचं वर्णन, त्या वर्णनाच्या जवळ जाणार कॅरेक्टर त्यांनी उभं केलंय असं मला वाटतं.
जबरदस्त देह वाकवलेली पार सरळ करायचे आणि तसाच अर्थात सुंदर एकदम. म्हणजे असं म्हणजे आपण खरं तर पुस्तकातून वाचलेत संभाजी महाराज किंवा आपण काही सिरियलमध्ये किंवा आपण काही सिनेमांमध्ये मराठी पण बघितलेले आहेत, पण छावा या सिनेमामध्ये ज्या पद्धतीने
टेकिंग
हां नाही टेकिंग वाईजच मी म्हणतोय की ज्या पद्धतीने दाखवले गेलेत, जसं शेवटचा सीन ज्याच्यामध्ये आबासाहेब आत्तापर्यंत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्हॉइसवर यायचा, ज्या जो व्हॉइसवर अर्थात लक्ष्मण उत्तेकरांनी दिलेला आहे.
लक्ष्मण उत्तेकरांना
म्हणजे मला थोड्या वेळासाठी वाटलं की तो व्हॉइसवर राज ठाकरेंनी दिला आहे, पण थोडासा मी विचार करत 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 मग जेव्हा मी तिस दुसऱ्या तिसऱ्यांदा तो व्हॉइस व्यवस्थित ऐकला तेव्हा मला कळलं की हा लक्ष्मण उत्तेकरांनी सरांनी दिलेला आहे म्हणून.
नाही,
पण अतिशय सुंदर तो जो व्हॉइस जेव्हा जेव्हा यायचा तेव्हा तेव्हा म्हणजे अंगावरती शहारा यायचा, इतक्या सुंदर पद्धतीने.
महाराज बोलतात असं वाटायचं. पण मला आता त्यात एक छोटीशी गोड गोष्ट ॲड करावीशी वाटते की लक्ष्मण उत्तेकरांनी ही फिल्म बनवताना ना सगळ्या भूमिकेत गेलेत ते, पण हे सगळं करत असताना मला त्यांच्यामधली ना ती तगमग जाणवली.
हम्म. हम्म.
ते नुसतं वाचून कोणी सांगून ठीक आहे, ते जेव्हा ती माध्यम होती तेव्हा वाचलंच सगळ्यांनी, पाहिलं, ऐकलं, पण आता ते कितपत त्यांनी सोसलंय आणि ते कसं सोसलंय, वाघासारखं सोसलंय, भिडून सोसलंय.
हम्म.
एक खडी फौज कायमस्वरूपी मला वाटते जी चारी दिशेनी बांधलेल्या माझ्या राजाला तो पळून तर नाही ना जाणार, किंवा तो सुटला तर मारेल सगळ्यांना, फोडून काढेल, कारण की आपण आधीच्या सीनमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे तो जाऊ नये, तो तिथून निघून गेला किंवा तो सुटला आपल्या तावडीतून तर प्रचंड मोठं हे होऊ शकतं, म्हणजे वादळ आपण अंगावर घेऊ, या भीती ती औरंगजेबाच्या मनामध्ये होती.
हम्म.
त्याचबरोबर आपल्या राजांवर किती अत्याचार झाला हे पण कळलं पाहिजे का, तर आपल्यासारख्या तरुणांना त्याची जाणीव असणं गरजेचं आहे.
थोडक्यात आपल्यासारख्या तरुणांचं रक्त सळसळलं पाहिजे पुन्हा, की आपल्या धर्मासाठी, आपल्या ह्या मातीसाठी, आपल्या स्वराज्यासाठी आपल्या राजांनी बलिदान दिलंय.
प्रत्येक सिनेमामधला युद्ध हा फार महत्त्वाचा भाग असतो अशा ऐतिहासिक सिनेमांमध्ये, आलंच पाहिजे ते.
अर्थात इतिहास म्हटल्यानंतर युद्ध तर हां.
पण नुसतंच युद्ध नाही या सिनेमामध्ये, याच्यामध्ये एक अभ्यास आहे, युद्धनीतीचा अभ्यास दाखवला आहे. नुसतंच नाही गनिमी कावा गनिमी कावा असं बोलून नाही होत, किंवा नुसतं शस्त्रांबाबतीत बोलून नाही होत, तलवारींच्या बाबतीत.
नाही नाही.
तर त्याची डिटेलिंग मला जी जाणवली ती मी प्रकाश तुझ्या पुढ्यात मांडतो.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे मराठा तलवार जी असते धोप, ती दिसली प्रकर्षाने.
हम्म.
सर ठीक आहे, ती तर बऱ्याच चित्रपटांमध्ये आली आहे, पण मला ना ह्याच्यात जाणवलेलं की महाराजांनी जेव्हा जेव्हा म्हणजे औरंगजेब येत होता आणि त्याच्या त्या त्या टप्प्यांवरती तिथे ज्या त्याच्यावरती आक्रमण केलेत ना, त्या प्रत्येक आक्रमणांमध्ये ह्यांनी एक एक शस्त्र इंट्रोड्यूस केलंय महाराजांच्या हातात.
हम्म. वापरलेत, बरोबर बरोबर.
म्हणजे तुला जाणवलं असेल गदा, अजून त्याच्यानंतर
हो हो. गदा, बा हे धनुष्यबाण, भाला,
धनुष्यबाण, करेक्ट आहे, भाला दाखवलाय, मुदगल वापरलंय, दांडपट्टा वापरलाय, सांबर शिंगी वापरली आहे, आणि ती जाणवते की कळतं हा मग इथे दिग्दर्शक बोलतो.
मुदगर, हो, दांडपट्टा, सांबर शिंगे आहे एका सीनमध्ये असं. हां, वा. अजून वाघनखी. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आपण राहिला आपला सांगायला प्रेक्षकांना, की आपण डायलॉग ज्या म्हणजे ज्या डायलॉगमुळे आपण शिट्या वाजवत होतो, टाळ्या वाजवत होतो, इमोशनल होत होतो, तर
टाळ्या वाजवत होतो कितीतरी वेळा, क्या बात, कितीतरी वेळा आई ग, असे अशा आतून ज्या हे येत होत्या,
म्हणजे अर्थात शेवटच्या क्षणाला सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि त्यावेळेस शिट्या वाजणं किंवा टाळ्या वाजणं हे म्हणजे हो होणार नव्हतं असं वाटलं, पण तिथे संभाजी महाराजांचा तो जो डायलॉग, हां वाघच म्हणजे डायलॉग ऐकल्यानंतर राहवलंच नाही.
पण वाघच.
हम्म.
औरंगजेबाने सांगितलं की माझ्यामध्ये सामील हो, असं त्यांनी ऑफर दिली होती, माझ्यामध्ये सामील हो आणि माझा धर्म स्वीकार, मी तुला हे करतो.
बरोबर. हम्म. माझा धर्म स्वीकार, सोडून देतो तुला.
त्याच्यावरती तू जे बोलतोयस ते की महाराज बोलले त्याला,
हां. मग संभाजी महाराज म्हणाले की तुम्ही मराठ्यांकडे या, तुमचा धर्म पण बदलायची गरज नाही. म्हणजे किती किती मोठी गोष्ट आहे आणि किती सुंदर डायलॉग आहे, डिरेक्शन आणि सगळ्याच गोष्टी.
हा ही केवढी मोठी गोष्ट, म्हणजे
डिरेक्शन तर हे डायलॉग तर अजूनही मला वाटतं
खूप सारे आहेत, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत.
खूप सारे आहेत खरं तर जे तिथे.
सिच्युएशन जी मला मनाला भावली, आवडली, महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं आणि येसुबाईंचं नातं खूप सुंदर दाखवलंय.
हम्म. हम्म. खूप सुंदर, खूप सुंदर.
इतकं सुंदर की जी गोष्ट मगाशी आपल्या आपण ह्याच्यामध्ये पण बोललो, टॉकीजमध्ये पण बोललो की ते लहानपणापासून एकत्र होते, पहिले मित्र होते ते.
हम्म. एकत्र होते, बरोबर. हम्म.
आणि महाराज जो उल्लेख करायचे ज्याच्यामध्ये दाखवलाय तो कधी मला जाणवला नाही, कधी ऐकिवात पण नाही आला की किंवा कुठल्या अशा कलाकृतींमध्ये समोर देखील आला नाही, नाटक असेल हा तर ते हा.
हम्म. पण तो ऐकायला खूप सुंदर, किती म्हणजे किती सुंदर नातं आहे हे असं.
आणि तर त्याच्यामध्ये संभाजी महाराज त्यांना हाक मारताना हाक मारायचे श्री सखी,
श्री सखी, क्या बात है.
कारण की संभाजी महाराजांनी त्यांचा एक जे हे बनवून घेतलं होतं, माझ्या मते मोहर बनवून घेतली होती, मोहर, की त्याच्यामध्ये होतं की सखी राधनी जयती असं त्याच्यातलं ते एक वाक्य म्हणजे किती अभ्यास दिसतो ह्या गोष्टीत.
मुद्रा, मोहर, मोहर. वा वा.
हा आणि सिच्युएशन आवडलेली सिच्युएशन की नात्यावरती बोलतो आपण दोघांच्या, तर लहानपणीचं नातं, त्याच्यानंतर एक नवरा बायको म्हणून एक नातं उत्तम, एक सम्राज्ञी म्हणून त्यांच्या आणि राजे, हा
हो, उत्तम. ते जे दोघं जण बसलेत, हा तो जो एक सीन आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की आबासाहेब मी आईसाहेबांना मी पाहिलं नाहीये, कशा दिसतात मला माहीत नाहीये.
थोड इतका मोठा राजा ज्याला झोप नाही लागत आहे का, तर प्रेमा वाचून दूर राहिलेला, शौर्य प्रचंड पण प्रेम नाही तितकं हवं तसं मिळालं. म्हणजे ज्याचं ज्याचं मिळालं खूप चांगलं प्रेम मिळालं, म्हणजे जिजाऊ साहेबांचं मिळालं, त्या गेल्या. आधी त्यांच्या आई, त्यांच्या बाबतीत पण असंच झालं की त्या लवकर गेल्या आणि मग त्यांना ते स्वप्न पडतं.
हम्म.
आणि त्या तो जो सीन आहे सगळ्यात महत्त्वाचं की ते दोघं जण बाहेर बसलेले आहेत एका ह्याच्यावरती, मंचकावरती महाराज बसलेत.
हम्म.
महाराजांचं ते एक राजा देखील प्रेमाचा किती भुकेला आहे की त्यांच्या बसण्यातून जाणवतं. आणि दुसरी गोष्ट जी यसू आपल्या ज्या येसुबाई आहेत त्या त्यावेळेला गरोदर आहेत, प्रेग्नेंट आहेत आणि त्यांचा हात पोटावरती आहे आणि महाराज आईच्या बाबतीत बोलतायत आणि त्यांच्यातली आई स्वतःच्या उदरात असलेल्या त्यांच्या बाळाचा विचार करताना पोटावरती हात ठेवलेला आहे आणि त्यावरती तू जे बोलतोय गोष्ट ती ती काय होती ती सांग प्रेक्षकांना.
हम्म. हम्म. पोटावरती. हम्म. ते म्हणतात की म्हणजे मला माहीत नाही की आईसाहेब कशा दिसतायत, हे छत्रपती संभाजी महाराज बोलतायत येसुबाईंना आणि त्या गरोदर आहेत आणि त्या पोटावर हात ठेवून म्हणतात की तुम्ही माझ्या पोटी जन्माला या, मी तुम्हाला आईचं प्रेम देईन.
हा, मग मी पुढच्या जन्मी मी अशी प्रार्थना करते देवाला.
क्या बात आहे. म्हणजे परत एकदा अंगावरती शहारा येणारा हा डायलॉग आहे. म्हणजे मित्रांनो, साधा आम्ही बोलतोय तुमच्यासमोर तर आमच्या अंगाला शहारा येतोय. आणि जर तुम्ही हा धगधगता इतिहास आपला संभाजी महाराजांचा जर बघाल जाऊन तर खरंच तुमच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच.
मला त्याच्यातला खूप आवडलेला डायलॉग म्हणता येईल किंवा कविता म्हणता येईल ती, जो शेवटचा कवी कलशांना घेऊन चाललेत आणि महाराज आहेत तिथे आणि दोघांचं जे कन्व्हर्सेशन आहे, जे म्हणजे त्यांची कधीतरी काव्य करतायत, इतक्या उत्तमरित्या ते लिहिलंय आणि ज्या इंटेन्शनने ते ॲज अ ॲक्टर परफॉर्म करतायत, म्हणजे परत एकदा अंगावरती शहारा येण्यासारखं आहे आणि खूपच सुंदर.
दोघंही क- काव्य करतायत.
म्हणजे की काय म्हणजे काय हे स्वराज्यासाठी काय यांना ही म्हणजे हे दैवतच आपलं.
मला मला त्यातून आव त्याच्यात आवडलेली डिटेलिंग अशी होती सगळ्यात महत्त्वाची ती की जसं जसं ते दूर जात आहेत तसं तसं त्यांचं इंटेन्शन वाढतंय, दोघांचं बोलणं.
हम्म. जोर जोरात बोलतायत ते.
कारण की दूर त्यांना कळलं जेव्हा त्या त्यांच्या ज्या काढण्या काढल्या होत्या, म्हणजे जे साखळ्या ज्या होत्या त्या बांधलेल्या होत्या, त्या तिथेच त्यांना कळलं होतं की आपल्याला मारणार जाऊन कवी कलशांना.
हम्म. साखळ्या, साखळदंड बांधले.
आणि ते तिथून सुरू होते की ते सांगतात की राजे तुम्हीच जिंकणार जर आपल्यामध्ये कधी प्रतियोगिता झाली तर. आणि ती जी ती आर्तता आहे, ते दूर दूर जातानाचा वाढण्याचा आवाजाचं इंटेन्शन आहे, ते इतकं भावतं ना, प्रचंड डोळ्यातून पाणी येतं, नाही सहन होत नाही त्या गोष्टी.
प्रचंड प्रचंड
आणि हां, पुन्हा एकदा कवी कलशाच्या बाबतीत जे अनेक संभ्रम काय म्हणता येईल, काय काय जे पेटवलं होतं, लिहिलं होतं चुकीचं, त्याला काय काय कवी कलुषा बोलायचे त्याला, त्याचं नाव कवी कलश एवढं सुंदर नाव, ते सगळं खोडून काढतो हा चित्रपट.
खोडून काढतो. म्हणजे त्याच्यामध्ये कवी कलश म्हणतात की नाही महाराज मैं नमक हूँ, महाराज तिकडून म्हणतायत नाही तुम मेरे माथे का चंदन हो, तिलक हो.
तिलक, चंदन का तिलक.
काय सुंदर वाक्य आहेत ते आणि काय तो सिच्युएशन ती काय आहे की दोन मित्र
हा म्हणजे चित्रपट का हे प्रभावी माध्यम आहे हे आज लक्ष्मण उत्तेकरांनी सिद्ध करून दाखवलं या की अनेक गोष्टींना छान पद्धतीने उत्तर, तुमच्या कामातून उत्तर, तुमच्या व्हिज्युअल्समधून उत्तर, तुमच्या परफॉर्मन्समधून उत्तर, तुमच्या टेकिंगमधून उत्तर.
जबरदस्त सिद्ध करून दाखवलं अर्थात.
ह्या कवी कलश हे कॅरेक्टर कसं त्यांनी वर आणलं, उगाचच काहीतरी प्रयत्न नाही केले, त्यासाठी हॅट्स ऑफ आहे.
बरोबर. तर मित्रांनो, हा सगळा जो रिव्ह्यू होता, ही सगळी जी सिनेमाबद्दलची माहिती जी आम्हाला वाटलं हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केला आहे. पहिलाच आमचा हा सेगमेंट आहे. तर हा सिनेमा बद्दल सांगायचं तर खूप उत्तम कलाकारांनी, सर्वच कलाकारांनी, खूप मोठे कलाकार आहेत, सगळ्यांनीच खूप सुंदर कामं केलेली आहेत. परत आमच्या रायगडच्या भूमीमधले दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी महाराजांबद्दल इतका सुंदर चित्रपट बनवला आणि तो संपूर्ण जगाच्या समोर आणला. आमच्या महाराजाचा हा धगधगता इतिहास हा तुम्ही पूर्ण जगासमोर आणलात, त्याबद्दल आम्ही दोघेही हात जोडून तुमचे मनापासून आभार मानतो.
आभार मान. हा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की का हा सिनेमा जाऊन बघावा, तर हा आपला इतिहास आहे. आणि जसं प्रकाशने सांगितलं, थिएटरमध्ये जाऊनच बघा. मित्रांनो, खरंच तुम्हाला हात जोडून सांगतो, थिएटरमध्येच जाऊन बघा, कारण तुमच्या फोनवरती, फेसबुकवरती तुम्हाला छोटे छोटे सीन्स बघायला मिळतील, पायरेटेड व्हर्जन कुठे मिळणार, सगळं अवेलेबल होतं. पण आपल्या राजांचा इतिहास आहे ना, आपल्या बापाचा इतिहास आहे आणि तो ज्वलंत आहे, धगधगता आहे, आणि त्याच्यासाठी आपण थिएटरमध्ये जाऊन तो बघू शकत नाही. एवढं तरी आपण केलं पाहिजे आपल्या राजासाठी की तो थिएटरमध्ये जाऊन बघितला पाहिजे, सोबत आपल्या फॅमिलीला घेऊन जाऊन बघितला पाहिजे.
फॅमिलीला घेऊन जा, मित्रपरिवाराला घेऊन जा, शेजाऱ्यांना घेऊन जा, अख्ख्या गावाला घेऊन जा, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा इतिहास, हा आपला सिनेमा पोहोचणं फार गरजेचं आहे.
खूप चांगलं रेडी प्रोडक्ट आहे आपल्या राजाचा इतिहास समजण्यासाठीचं, तर ते बघा, त्यासाठी जाऊन बघा की
मला अर्थात छत्रपती संभाजी महाराजांची जे पण लढाया झाल्यात किंवा त्यांचा जो नऊ वर्षांचा कालावधी होता तर तो पण हा अनेक प्रसंग ज्याच्यावरती अनेक सिनेमे होऊ शकतात, तर तो लक्ष्मण उत्तेकरांनी तो इतिहास हा सिनेमाच्या माध्यमातून संभाजी महाराजांचा हा जास्तीत जास्त म्हणजे पार्ट एक, पार्ट दोन, पार्ट तीन असे पाच तरी पार्ट त्यांनी काढावे असं मला फार वाटतंय.
किंवा महाराज असतानाचे पण अनेक प्रसंग आहेत त्यांचे काढावे आणि अशाच वाघाच्या डरकाळीने आणावे असं मला वाटतंय.
डरकाळी आणावे.
आता मला वाटतंय आपण खूप बोललोय, बोलू तेवढं कमी आहे.
हो चालेल. शेवटचा फक्त बोलतो मित्रांनो की जास्तीत जास्त the mirror films Alibag या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन सिनेमाचे रिव्ह्यू आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ.
असेच नवीन नवीन एपिसोड आपण घेऊन येणार आहोत. कशामध्ये?
गोष्ट सिनेमाची.
सिनेमाची.